बरं का, दृष्टांत लांबवणार नाही, बरोबर थांबणार आहेत आपण 10-15 मिनिटांमध्ये. दोन हमराज मैत्रिणी होत्या. एका शब्दाने दृष्टांताला कसं बदलवता येतं बघा. आमचे काल्लाजी महाराज दृष्टांत सांगायचे. दोन हमराज मैत्रिणी, एक लग्न झालेल्या मैत्रिणीच्या घरी दुसरी तिची एक मैत्रीण आली, पण तिचं लग्न झालेलं नाही. दोघी मैत्रिणींचा विषय चाललेला आहे, गप्पा चाललेल्या आहेत. म्हणजे बाई, तसं माझं प्रापंचिक जीवन चांगलं चाललेलं आहे, नवरा तर आता ऑफिसला गेले तुझ्यासमोर, किती छान आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, पण तरी सुद्धा काय झालं, जीवन कुठल्या मोडावर त्या ठिकाणी घेऊन जाता येईल, घेऊन जाईल सांगता येत नाही. म्हटले माझ्या जीवनामध्ये माझ्या पतीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या एका व्यक्तीने एंट्री मारली. आता हा प्रसंग मी रंगवत नाही, मुद्द्यापुरता घेऊ. मग त्याचं ते बोलणं, त्याचं ते हसणं, ही मस्त गप्पा मारते त्या दुसऱ्या माणसाच्या बरोबर घालवलेला काळ त्याचं वर्णन करून सांगते. नवरा बाहेर गेलेला आहे असं समजून, पण नवऱ्याच्या फोर व्हीलरची चाबी खुर्चीवर राहून गेलेली होती आणि तो दरवाजाच्या जवळ बंद दरवाजाच्या मागून सगळं ऐकत होता. अरे बापरे, हिच्या जीवनात माझ्या व्यतिरिक्त परपुरुष कुठला माणूस सहन करणार आहे? सफेद डोळे, लाल बुंद त्या ठिकाणी झाले, हाताची मूठ अशी त्या ठिकाणी जमा केली, दरवाजा उघड, एका बुक्क्यातच मारून टाकतो म्हटले. संतापलेला आहे. आणि हिचं लक्ष दरवाजाच्या फटीतून खाली गेलं की नवऱ्याचे जोळे आणि पाय दिसत आहेत. घात झाला, नवऱ्याने सगळं ऐकलं, आता माझं काही खरं नाही. पण ती अतिशय हुशार होती, जेवढी घाबरली तेवढी लगेच सावरली आणि आपल्या मैत्रिणींना सांगते, काय सांगू म्हणे सखी तुला, असं वाईट स्वप्न मला पडलं आणि मी 3 दिवस जेवले नाही. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर एवढं प्रेम आणि असं स्वप्न मला पडावं. नवरा म्हणे स्वप्न होतं का? पुन्हा लाल डोळे, सफेद रसगुल्ले, हाताची मूठ ढिल्ली, आपल्या बायकोचं काय प्रेम आहे. दरवाजा उघडला, 10 दिवसाची सुट्टी, बायकोला महाबळेश्वर विठ्ठल विठ्ठल घाबरणं वेगळं, सावरणं. राधा राणी सावरली, कळतं का तुम्हाला, समजतं का तुम्हाला? बस म्हणे बोलू नको, त्याला काहीतरी खायला प्यायला दे म्हणे, खाऊ घातलंय, त्याच्यासाठी पाण्याचा विडा आणा. आणि मग छान पानाचा विडा आणला. हो, जनाबाई म्हणतायत की राधा राणी त्या कृष्णाला जेव्हा पानाचा विडा भरवत होती ना, तर मी त्या ठिकाणी होते म्हटले अभंगाच्या शेवटच्या.
आवडीने विडे देता, आवडीने विडे देता,
आवडीने विडे देता, आवडीने वीणे देता.
दासी जनी उभी देता, दासी जनी उभी देता, कृष्ण डोलाता डोलाता, कृष्ण डोलाता डोलाता.
सज्जनांनो, अभंगाच्या बाहेरही आपण निघून गेलेलो आहे. एक 10-15 मिनिटाचा शिष्टाचार आहे. त्या अगोदर संप्रदायाच्या नियमाने एकदा हाताने टाळी, मुखाने नामचिंतन. विठोबा.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
आ आ आ विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा विठोबा रखुमाई रखुमाई.
चला, काल्याचं कीर्तन म्हटल्यानंतर भगवंताची एखादी लीला सांगायची असते. तसं तर वरील सगळ्या लीलाच होत्या महाराज. काय होत्या? लीलाच होत्या. राधेच्या घरून परत आल्याच्या नंतर भगवान परमात्माने चौर्य मंडळ स्थापन केलं. गोकुळामध्ये खूप चोऱ्या व्हायला लागल्या. बाया म्हणायला लागल्या, बाई चोर कोणीतरी मोठा असला पाहिजे बरं का, कोणीतरी मोठा असला पाहिजे का. अलीकडे चोऱ्या मोठमोठ्या व्हायला लागल्या. मी नेहमी विचारत असतो महिला मंडळीला, पुरुषांना, सज्जनांनो, समजा घरातून आपल्या खिशातला 5 रुपयाचा डॉलर किंवा 1 रुपयाचा डॉलर, 2 रुपयाचं नाणं गेलं असेल, हे कोणी चोरलं असेल? 1-2 रुपयाचं, 1-2 रुपयाची चोरी करणारं कोण असतं घरातलं? लहान मुलं, पिंट्याचं काम असेल. 5 रुपये 2 रुपये गेले, कोणाचं काम आहे? समजा माणसाच्या खिशातले 200चे किंवा 500चे नोट गायब झाले, चोर कोण? आता पिंट्या नाही, मोठा पिंट्या आहे की नाही? आता चोर लहान, लगेच ज्या अर्थी त्या अर्थी लोक समजून जातात. ज्या अर्थी मोठमोठ्या चोऱ्या होत आहेत, चोर कोणीतरी मोठा असला पाहिजे. त्या चोराने आमच्या घरी चोरी करावी बरं का. उल्लाने घेऊन येणाऱ्या ज्या गोपिका आहेत ना, हे उल्लाने फक्त निमित्त होतं. एकदाचा तर प्रसंग आहे, कृष्णा जात नको जाऊ तू, त्या गरीब आहेत त्या गोपिका, चोरी नको करू जाऊ त्यांच्या घरी, जायचं नाही, गरीब आहेत त्या. तर तेव्हा कृष्णाने आईच्या सांगण्यावरून काही दिवस चोरी करणं बंद केलं होतं, खोड्या करणं सुद्धा बंद केलं होतं. पण कृष्ण येतच नाही, खोड्या करतच नाही, म्हणून यांचं चित्त लागतच नव्हतं गोपिकांचं. उलट गोपिका गेल्या आणि म्हणायला लागल्या, यशोदा अगं तुझा कान्हा आमच्या घरी येतो आणि खोड्या करतो म्हणून आम्ही गरीब होऊन जाऊ, असं चुकीचं बोलू नका यशोदा माता. खरं सांगू का, ज्या दिवशी तुमचा कान्हा आमच्या घरी येणार नाही, खोड्या करणार नाही ना, त्या दिवसापासून आम्ही खरंच गरीब होऊन जाऊ म्हटले. इतकं तुझ्या कान्हाचं येणं आमच्या घरी त्या ठिकाणी चांगलं आहे. कान्हा जर नाही आला तर आम्ही गरीब होऊन जाऊ, कान्हा आला पाहिजे. गोपिकांचीच इच्छा होती महाराज. बरं, त्या कान्हाला भेटायला जाण्यासाठी केवढा उतावीळपणा. हो, 75 वर्षाची मालू, तिने उलटाच नेसला शालू, उलटा जरीचा शालू, जरीचा भाग वरते आणि रेशम मध्ये, आणि चाललं ते सुंदर ते ध्यान. हो, वेड्या झाल्या तर त्या. कारण की तो कान्हा कसा आहे, देखिलिया पाहिलिया वेद लावे, वेद लावणारा होता. ही एक गोदरेजच्या कपाटाच्या समोर गेली. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, गोदरेजच्या कपाटासमोर गेल्यानंतर काजळ कुठे लावायला पाहिजे? कुठे लावायला पाहिजे? मी इथे बी लावताना पाहिलं होतं, पण जाऊ द्या, कोणाला सांगायचं मला. लावतात. आणि कुंकू, हो, पण त्या कृष्णाचं चिंतन करता करता म्हटले मी इतकी बावरी झाली, इतकी वेडी झाली की काजळ कुठे कुंकू कुठे महाराज.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. ज्योत जगा ले प्रीत लगा ले, ज्योत जगा ले प्रीत लगा ले, चरणों में ले ले
मुरली वाले बंसी वाले, मुरली वाले बंसी वाले.
सुध मैं तो सुध बुद्ध खो गई. सुधबुद्ध विसरल्याच्यामुळे कंपाळी काजळ, डोळ्यामध्ये कुंकू, हळदीने मडवट भरिली, हरे तुझ्या मन मोहिले,
मन मोहिले.
मन मोहिले रे. मन वेडे रमतच नाही. दोन्ही सुदबुद विसरली. मग सुदबुद विसरल्यावरच असं होतं महाराज. केव्हा होतं? सुदबुद विसरलं की असं होतं. कारण का, त्या सर्वच गोपिकांना एकच छंद, आणि तो म्हणजे कन्हैयाच्या नावाचा छंद. दोनाच्या चरणामध्ये कन्हैयाला
हा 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 कन्हैया लागला तुझा रे
कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
हे सजना बोलना
एक वाजेपर्यंत
लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
हा हा हा, यमुनेच्या तीरी चोरून भेट मला देशील का?
येशील का यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का?
सांगना
बोलना,
सांगना,
बोलना,
हे
कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
तसा मलाही शपथ गवळणी आवडत नाही, पण तुम्हाला भजनाची आवड निर्माण व्हावी म्हणूनही सोपी गवळणी. खरं तर महिला मंडळीने हे म्हणायला पाहिजे बरं का. तुम्ही यांच्याकडून, मी तुमचा काकडाही ऐकला महाराज, हरिपाठ भारावून गेलो मी. नेक्स्ट टाइम माझ्या जळगावला माझ्या सप्ताहामध्ये हरिपाठ आणि काकडाला कोणी असेल तर पहिला आमंत्रण मी तुम्हाला देईल. ये जा बरं का. छान स्वभाव सुद्धा एकच नंबर, अतिशय छान आवडला मला. पत्ता बी दिला, फोन नंबर बी दिला. ऐका, यांना तुम्ही अधूनमधून भजन म्हणायला शिकवलं का बालाजी महाराज? ऐका नाही? यांचा आवाज बी छान आहे, पण हे सार्वजनिक आता हे कन्हैया लागला हे तुम्ही छान म्हणाल, याला काही जास्त आलाप अंतर घ्यायची गरज नाहीये. चाल बी सांगितले नजर के सामने, हा जाऊ दे, बसते नका आता. बरं तुमचा आवाज कसा म्हणजे मला मोह आवरला जात नाहीये, जाता जाता तुमचा आवाज मला बघायचा आहे. आणि वाजू नका सुरुवातीला, वाजूच नका. महाराज म्हणतील सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, महाराजांच्या मागे म्हणायचंय एकच चरण.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुतेके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला, क्या बात है, तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला.
पहिली माझी ओवी ग सकाळी उठीन, नवऱ्याच्या डोक्यावर दळण ठेवीन. ठेवता जे विठ्ठल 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 ठेवता नाही का तुम्ही? सांग, छान आवाज आहे मला त्यांचा. वा वा वा. भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ तयार करून टाका तुम्ही. महिला भजनी मंडळ तयार करून टाका, कारण की तुमच्या सप्ताहात 2-3 महिलाच असतात, टाळकरी तुम्ही शोभून दिसाल अजून. विठाला विठाला. अरे छंद लागलेला आहे बाबा. घरामध्ये पाणी असताना सुद्धा ते पाणी गोपिका ओतून देत आहेत बरं का. आत्याबाई सकाळी सकाळी पाण्याला गेली होती, पाण्यामध्ये म्हैस बसलेली असेल, सगळं पाणी खराब आहे, मग तोंड काय पाहते, जाय ना नवीन पाणी घेऊन ये. मग त्या गोपिकांनी घागर घ्यावी बरं का महाराज, घागर घ्यावी. आणि घागर घेतल्याच्या नंतर घागर घेऊन घागर घेऊन
गागर घेऊन गागर घेऊन पाण्याने निघाली राधा गवळण.
पाण्या गवळण, घागर घेऊन घागर घेऊन घागर
गागर घेऊन गागर घेऊन पाण्याने निघाली राधा गवळण.
गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली
राधा गवळण.
गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन निघाली राधा गवळण.
आडवीत डोळे वाटीत मोळ, आडवीत डोळे वाटीत मोळ, कृष्णाच्या नंदनी, कृष्णाच्या नंदनी. गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन गागर घेऊन
वाऱ्याच्या तोलानं त्या ठिकाणी चाललेले महाराज. काय घेऊन? घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाले. एक जण म्हणे रांजण घेऊन जाल, काय झालं होता रांजण? अरे बाबा नाही ना, ती गवळण छोटी होती, घागर घेऊनच गेली ती, रांजण नाही. हो जातायत कृष्णाचं. काही गोपिका तक्रार, काही काही तर त्या ठिकाणी म्हणायला लागल्या, तुमच्यासारख्या दुबड्या गवळणींच्या घरी तो येत असेल. कृष्णा तुझ्यात जर धम्मक असेल तर माझ्या घरी येऊन दाखव म्हटले. काय गोपिकांना तू नादाला लावलं, काम धंदा सोडतात आणि तुझ्या मागे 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 त्या गोपिका फिरतात. हो तुझ्यात हिंमत असेल तर माझ्या घरी येऊन दाखव. पेंद्या, ए पेंद्या बोल का ना, ही गवळण जरा जास्तच बोलते रे म्हणे, हिच्या घरी आपल्याला जायचंय म्हणे, जाऊ आपण. हिचा घर नंबर, मोबाईल नंबर बी माहिती म्हणे मला, चालेल. तिच्याकडे 6 वाजता गेले म्हटले जरा आम्हाला काही खायला देते का? म्हणे भेटणार नाही. तुझ्यात जर हिंमत असेल ना चोरी करून दाखव माझ्या घरी. काही रिकामं काम करायची गरज आहे का? घेणं देणं कंदील लावून येणं, रिकामं आ बैल मुझे मार आलाय ना जेवायला देऊन टाकायला पाहिजे ना, तसं जेवायला देणार नाही. खोडी कर, चोरी करून दाखव, मग मी तुला म्हणेन. कृष्णा तू सगळ्यांच्या नादी लागला असेल पण माझा नाद करायचा नाही. मी गल्लीतली ताई आणि माझ्या नांदे कोणीच लागायचं.
देव म्हणे हे जास्त बोलतोय का? तीड मात्र जरी होय अहंकार देवाला चालत नाही महाराज. म्हणे बघू. सज्जनांनो, भगवान परमात्मा रात्री 2 वाजता गेले, तिच्या गोठ्यातल्या सगळ्या गायी सोडल्या आणि सगळ्या गायी सोडल्याच्या नंतर त्या लांब बांधून ठेवल्या आणि त्या गोठ्यामध्ये गाढवांना बांधून दिलं. काय केलं? गाढवांना बांधून दिलं. हो, ही ताई सकाळी 4 वाजता उठली बर का, आणि गाईचं धार काढण्यासाठी मग ते चरवी कडशी बादली घेऊन गेली. गेल्याच्या नंतर सकाळचा तो प्रहर, नेनो अंधार न उजिडगा अशी स्थिती, अंधार पण नाही दर प्रकाश पण नाही. आणि तिला असं वाटतंय की मी गायच्या खालीच बसते. बसली कोणाच्या खाली? गाढवाच्या खाली. पाणी घेतलं आणि काशीवर असं मारलं. मारल्याबरोबर गाढवाने जो लात मारली, फटाड दिसी महाराज, बत्तीसच्या बत्तीस बाहेर. अरे बापरे, तोंड सुजलं, झालेला सगळा प्रकार लक्षात आला. तिचा नवरा म्हणे कोणी केलं असेल हे? आता बोलता बी येत नाही, कस काय सांगू? म्हणे का ग त्या कृष्णाला काही बोलले होते का? म्हणे हो. आता गवडण कमी ना हनुमान जास्त दिसते तिथून फुगलेलं. म्हणे हो, त्याचंच काम आहे. सगळेजण त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर सज्जनांनो, हो लोक म्हणतात अरे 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 वाईट झालं, हो पुढचे दोन मी पडलं असते ना तर चालले असते म्हणे, पण सगळेच पडले, शोचे पण राहिले नाही दोन. अवघड काम आहे, अवघड काम आहे. आता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दातांना वेगवेगळे नाव आहेत महाराज. इंग्रजी संस्कृतीत इंग्रजीमध्ये दाताला फक्त अजून अजून एखादं नाव असेल, पण आपल्या मराठी संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये दात, ते बी पुढचे दोन पटाशीचे दात, त्याच्यानंतर हो सुळाचे दात, त्याच्यानंतर मग दात, त्याच्यानंतर दहाड आणि त्याच्यानंतर किती प्रकार आहेत. अक्कलदाड केव्हा येते? लग्न झाल्यावर.
दाढ ती पहिलेच असते, पण लग्न झाल्यावर जी अक्कल येते तिला अक्कलदाढ म्हणतात. एवढे पण अक्कलदाढ सुद्धा ठेवले. पटाशीच्या दाढापासून सुडाच्या दातापासून दात सगळे उप गेले महाराज. आणि बस हो. मग सगळेच जण त्या ठिकाणी म्हणतात असं व्हायला नको होतं, असं व्हायला नको होतं. तेवढ्यामध्ये आपल्या सोंगड्यांचा कृष्णही त्या ठिकाणी आला. आणि आल्याच्या नंतर काय मग ताई, आम्ही असं ऐकलं की तोंडात एक पण दात राहिला नाही. आणि मोठे मोठे डोळे करून कृष्णाकडे पाहते, पण आता तोंड सुजलेलं आहे, बोलता बी येत नाही. आणि नम्रतेने कृष्णाच्या पुढे झुकते की बाबा हे चुकलं माझं, तू करायला नको पाहिजे होतं असं. लोक म्हणायचे कोणी बांधले गाढव, कोणी बांधले? देव म्हणे मी बांधले. असं का केलं? म्हणे हो माझं जर ऐकलं नाही तर मी गाढवच बांधतो, माझं जर ऐकलं नाही तर, माझं भागवत जर ऐकलं नाही तर तुमच्या घरी मी डायबिटीस नावाचं गाढव बांधतो, माझं जर ऐकलं नाही मणक्यांमध्ये गॅप गाढवच आहे, माझं जर ऐकलं नाही तर नाना प्रकारच्या व्याधी नावाचे गाढव मी तुमच्या घरी पाठवत असतो. म्हणून काय करा, माझा ऐकत चला, हे गाढव तुमच्या घरी येणार नाही बरं का. पण म्हटलं ते जाऊ द्या. गोपिका, गाईचं दूध काढणाऱ्या बऱ्याच बाया आम्ही पाहिल्या म्हणे, पण जगामध्ये इतिहासामध्ये नोंद होईल की गाईचं दूध काढणाऱ्या, म्हशीचं दूध काढणाऱ्या, वाघिणीचं दूध काढणाऱ्या पेक्षा तुम्ही एकमेव अशा आहात की कोणाचं दूध काढायला गेलात. यशोदा मातेने कृष्ण कन्हैयाचा कान धरला. म्हटले गावात अशी उदाहरणं त्या ठिकाणी आणतोस तू, गावात राहूच नको, आता गावात तुझं राहणं बंद, गायींना घे, गोपाळांना घे, या सगळ्या सवंगड्यांना घेऊन, गायींना घेऊन तू वनामध्ये जा बरं.
गाई गोपाळ घेऊन गेला रे माझा गोपाळ वनात वाला, गाई गोपाळ गोपाळ गेला रे माझा गोपाळ घोंगडीवाला.
गाई गोपाळ घेऊन गोपाळ घोंगडीवाला, गाई रानात गेला रे माझा गोपाळ घोंगडीवाला,
ए माझा गोपाळ घोंगडीवाला.
गोपाळ घोंगडीवाला.
गाई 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 ए आई चाललो का मी? गाई गोपाळ गाई चाराया रानात गेला ग माझा गोपाळ घोंगडीवाला, गाई चाराया रानात गेला ग माझा गोपाळ घोंगडीवाला.
गाई गोपाळ सौंगडी वना, गाई गोपाळ सौंगडींना वनामध्ये देऊन त्या ठिकाणी रानात भगवान परमात्मा गेलेत. रानात गेल्याच्या नंतर सुद्धा भगवंताच्या तिथे लीला.
तिथे सुद्धा लीला करतायत. काय लीला, तिथे खेळ खेळतायत महाराज. मग त्या भगवान परमात्म्याचे खेळ देखील अतिशय छान. हंबामा
हमामा पोरा हमामा दोन्ही लागे हमामा.
हमामा पोरा मामा दोन्ही लागे हमामा.
खेळ विटू दांडू आता खेळ विटू दांडू,
खेळवीट दांडू आता खेळवीट दांडू,
घाबरू नको तू गांडू. ए ए ए खेळ विटू दांडू आता खेळ विटू दांडू,
खेळवीट दांडू आता खेळवीट दांडू,
खेळ विटू दांडू आता खेळ विटू दांडू.
खेळवीट दांडू आता खेळवीट दांडू.
अरे काना रे खेळ डाव जाऊ नको रडी, कानोबा खेळ डाव जाऊ नको रडी.
अरे कानोबा खेळ डावून जाऊन परडी, कानोबा खेळडाव जाऊन परडी.
ओ किती करशील रे कुरघोडी, करशील रे कुर. अरे कानोबा
खेळडाव जाऊन परडी कानोबा, खेळडाव जाऊन परडी कानोबा, खेळडाव जाऊन परडी.
खेळ भवरा पोऱ्या खेळ
खेळ भवरा, खेळ भवरा बाबा खेळ भवरा,
खेळ भवरा पोरा खेळ भवरा,
ए हो खेळ या या राधिकेचा नवरा. हो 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 खेळ भवरा बाबा खेळ भवरा,
खेळ भवरा पोरा खेळ भवरा, खेळ भवरा पोरा खेळ भवरा, खेळ भवरा पोरा खेळ भवरा.
माझ्या भवराची आरी फिरे सप्त पाताळाच्या वरी, फिरे गरगरा गरगरा गरगरा, खेळ भवरा पोऱ्या खेळ भवरा. खेळ खेळत असताना सुद्धा भगवान परमात्मा न गोपाळ म्हणतात आता आम्ही खेळ खेळताना थकलो आणि आम्ही सुद्धा आता खरोखर थकलो, आणखी पोटामध्ये आता भूक लागलेली आहे ना, खांदे भार पोटी भूक,
काय खेळायचे सुरू.
हे म्हणते कीर्तनाचे सुख. हो, म्हणून देवा आता आमच्या भोजनाची वेळ झालेली आहे. सगळ्यांच्या शिदोऱ्या भगवान परमात्म्याने एकत्रित त्या ठिकाणी केल्या, त्यात आपली शिदोरी टाकली आणि टाकल्याच्या नंतर सज्जनांनो जो छान काला भगवान परमात्म्यांनी सगळ्या गोपाळांना दिला. काल्याचे अधिकारी खरं तर गोपाळ आहेत, रासलीलेचे अधिकारी गोपिका आहेत, तर या ठिकाणी गोपाळही आहेत आणि गोपिकाही आहेत. आपण सगळेजण तो प्रसाद या ठिकाणी पाहणार आहोत. ज्या अगोदर ज्यांनी परंपरा लावली त्यांचं एकदा भजन. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ईश्वर माऊली ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली मुक्ता बाई मुक्ता
माऊली मुक्ताबाई मुक्ताबाई
सर्वांनी आदिशक्तीचं भजन करायचं आहे. मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई.
काल्याचा जो प्रसाद आहे, हंडी वगैरे झालेला साधा ठेवलेला आहे का तिथे? चांगले आहे तुमच्या इथले पद्धत. हो, काही हरकत नाही. सज्जनांनो, काल्याचा अभंग होईल, त्याच्यानंतर आरती होईल. त्याही अगोदर जी मला सूचना द्यायची ते अशी, करविली देशी केली गटगट वाकुडे का नीट देव जाणे. खरं तर माझं
कृष्ण मनी अवघा जनी प्रकाश काला
तू एकमेका वैष्णवनिका संभ्रम
वापुरिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी आम्ही
मी गडी मीराबाई
ओ काला
वाटू एकमेका
वैष्णव
वनिका संभ्रम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले जे पुढे वेडी बा पुढे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हो नाही उच्चारिला अधिकार म्या पुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
आ झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावे सेवाना येत नाही नारायण.
एक मिनिट.